हॅलो, आपले SahajSugaranमध्ये स्वागत आहे. मी आज बऱ्याच दिवसांनी SahajSugaranमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर SahajSugaran चॅनेलमध्ये मी बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपणास दाखवलेल्या आहेत. तर आमचे चॅनेल हे आपल्या सर्वांच्या गोड आशीर्वादामुळे खूप छान चाललेले होते, परंतु काही मध्ये 2 महिने आम्ही या चॅनेलमध्ये दिसू शकलो नाही, कारण माझ्या घरी गोड पाहुणा छोटासा आलेला आहे आणि त्या आगमनाचे ह्याच्यामध्ये गडबडीत मला थोडीशी लगबगीमुळे काही करता आले नाही. तर हे पहा, ही आमची बाग इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर या बागेमध्ये काही फुलझाडे आहेत, फळझाडे आहेत. हे आमचे देवगड हापूसचे झाड आहे, रत्नागिरी हापूस आहे, आवळा, कढीपत्ता अशी बऱ्याच प्रकारची झाडे आहेत आमच्या बागेमध्ये. तर आम्ही अशी ऑर्गॅनिक फळे घेत असतो आमच्या बागेमध्ये, कोणतेही खत न वापरता सेंद्रिय खताचे सगळे घालून या झाडांना आम्ही हे फळे खातो. तर इथे बघा, हे डाळिंबाचे झाड देखील फुललेले आहे आणि इथे पक्षी देखील ह्या फळांचा आस्वाद घेतात. तर आम्ही आता ही आमच्या देवगड हापूसची इथे आडी घातलेली आहे घरामध्ये, आणि देवगड हापूस असल्यामुळे मी ठरवलेले आहे की आता पुनश्च आगमन करायचं आहे, तर आपण गोडाचा आंब्याचा शिरा करायचा. तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी रेसिपी करण्यासाठी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. उपम्याला जो रवा घेतो तो 1 वाटी आंब्याचा मी रस काढून घेतलेला आहे मिक्सरला लावून. अर्धी वाटी तूप घेतलेले आहे आणि पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. कारण आंब्याचा आपण रस काढून घेतलेला असल्यामुळे आंबा देखील गोड असतो, त्यामुळे मी थोडी साखर कमी घेतलेली आहे. तर आता ह्या वाटीच्या प्रमाणाने मी इथे 1 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी पाणी घेतलेले आहे. थोडंसं मी जास्त सव्वा सव्वा वाटी प्रमाण घेतलेले आहे, कारण इथे आपल्याला हा शिरा आहे तो असा मऊ आणि दाणेदार होण्यासाठी आणि थोडा रसरशीत असा होण्यासाठी मी हे प्रमाण घेतलेले आहे. कारण आपला हा शिरा झाल्यानंतर जेव्हा थोडासा खाली उतरून ठेवल्यानंतर थोडा थंड वाटतो, त्यावेळेला छान लागतो. तर इथे मी आता हे एका बाजूला गॅसवरती दूध आणि मिक्स केलेले पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले आहे आणि इकडे कढई घेतलेली आहे. इथे मी बारीक गॅसवरतीच ही कढई घेतलेली आहे आणि मी हे अर्धी वाटी तूप घेतले, त्यातले मी इथे तूप घेते आणि 1 चमचाभर तूप मी शिल्लक ठेवणार आहे. तर हे तूप थोडे गरम झाल्यानंतर आता हा रवा मी यामध्ये भाजण्यासाठी घेणार आहे. हा रवा एकदम बारीक आहे जो आपण उपम्यासाठी वापरतो तो, आणि हा अर्धी वाटी तूप घातल्यामुळे इथे असा हा भरपूर तुपामध्ये आपण हा रवा खरपूस असा केशरी कलरवरती भाजून घ्यायचा आहे.
एकदम असा एकसारखा हलवत राहायचं, कारण आपल्याला हा रवा लागला नसला पाहिजे खाली कढईला. त्याचा जरा थोडा देखील जरा असा कढईला लागला तरी असा वास करपट येतो, त्यामुळे आपल्याला ह्याच्याकडे लक्ष देऊनच हे भाजावा लागतो. आणि रवा भाजण्यामध्येच कौशल्य असते, रवा छान भाजला तर शिरा छान होतो. त्यामुळे हा आपल्याला रवा असा छान भाजून घेतला की दाणेदार असा आपला शिरा तयार होणार आहे इथे, जसा आपण सत्यनारायणाच्या प्रसादाला वगैरे शिरा करतो तसा. तर इथे पहा, हे इथे आपल्याला तूप सुटल्यासारखे दिसत आहे आणि कलर देखील ह्याचा असा केशरी झालेला आहे. तर असे तूप सुटेपर्यंत हा रवा भाजून घ्यायचा. आता मी इथे त्यामध्ये उकळलेले ते दूध आणि पाणी मिक्स करून घेतलेले आहे. ते असा मीडियम गॅसवर असंच ठेवायचा आणि त्यामध्ये ते ओतायचं, कारण असा ठेवल्यानंतर जेव्हा हा फास्ट गॅसवर आपण आता मी हलवून घेत आहे, इथे तुम्हाला दिसते पहा, यामध्ये एक देखील गाठ झालेली नाही, गुठळी झालेली नाही. आपण बारीक गॅस करून जर यामध्ये हे दूध आणि पाणी ओतले तर तुम्हाला गाठ झाल्यासारखी दिसते. तर ही एक इथे टीप आहे तुम्हाला, आपण हे मोठ्या गॅसवरच असं ठेवून त्यामध्ये ते दुधाचं आणि पाण्याचं मिक्सर मी इथं ओतून घेतलेले आहे आणि असं एकसारखं हलवायचं फास्ट गतीने. आपण हे हलवून घेत आहे पहा, असा एकदम असा गोळा तयार केलेला आहे. आणि हा आता आपण इथे एक मिनिटभर झाकून ठेवायचा आहे फुलण्यासाठी. हा पहा, आता थोडासा फुलल्यासारखा झालेला आहे आपला हा रवा. आता ह्यामध्ये आपले सर्व पाणी आटलेले आहे, दूध पाणी घातलेले. आता मी इथे 1.75 वाटी साखर घेतलेली घालून घेतली. आता हे गॅस बारीक गॅसवरच हे आपण सर्व करून घ्यायचे आहे इथून पुढे. असं साखर घातल्यानंतर आपण हलवतच राहायचं आहे, इथून बाजूला जायचे नाही. आणि असे इथून पुढे मी छान छान पदार्थ आपल्याला दाखवणार आहे, तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करा. आमच्या इथे ह्या अशा नवीन नवीन पदार्थांसाठी आपण पाहत राहा आमचे हे चॅनेल. आपण आता हे चांगले एकसारखे हलवून घेतलेले आहे. साखर आणि आपला हा रवा सगळा असा मेल्ट झालेला आहे आणि असा हलवून घ्यायचा आणि एक थोडा वेळ झाकून ठेवायचा आहे. हे पहा कसा छान असा एक सुद्धा गाठ न राहता असा तयार झालेला आहे. असा गोळा करायचा एकत्र. आता ह्यामध्ये मी इथे रस घेतलेला आहे आंब्याचा, एक आंब्याचा एक वाटी रस निघालेला आहे, मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, तो यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि आता देखील आपला गॅस बारीकच ठेवायचा आहे आणि हा एकदम असा पूर्ण सगळा मिक्स होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला लक्ष देऊन असा हलवून घ्यायचा आहे.
असा एकसारखा हलवून घ्यायचा. त्या रस आणि हा रवा एकत्र सगळा असा एक जीव झाला पाहिजे. आणि इथे आता खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. तूप, आंबा आणि रवा, गोड असा साखरेचा सर्व असे एकत्र वास, सुमधुर असा वास सुटलेला आहे. असं वाटायला की आत्ताच आपण खायला घेऊया. आणि सगळीकडे वास सुटलेला आहे पहा. असा गोल गोळा छान झालेला आहे आणि असा दाणेदार आत्ताच आपल्याला इथे दिसत आहे. आणि आता हे एक मिनिटभर आपल्याला परत झाकून ठेवण्यासाठी मी मगाशी उरलेले एक चमचाभर तूप आहे ते वरून घातलेले आहे. हे असे तूप घातल्यामुळे आपल्याला ह्या शिऱ्याचा नंतर झाल्यानंतर वास असा तुपाचा येतोय, असा तुपकट असा आपला शिरा तयार होतोय. हा आपला हा शिरा पहा कसा लुसलुशीत आणि दाणेदार दिसतोय. असा कलर देखील ह्याचा चेंज झालेला आहे. इथे आपण तूप घालून झाकून ठेवल्यामुळे एक मिनिटभर याचा कलर असा डार्क झालेला आहे पहा. आता इथे मी वासासाठी थोडीशी वेलची पूड घातलेली आहे. हा देवगड हापूसचा आंबा इथं घातला आहे तरी देखील थोडंसं मी स्वादासाठी आणि वासासाठी वेलची पूड घातलेली आहे. आपल्याला आवडत असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालते. तर अशाच छान छान रेसिपीसाठी SahajSugaran चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला व्हिडिओ आवडल्यास सर्वांना शेअर करा. आता मी हा शिरा इथे सर्व केलेला आहे. हा पहा कसा छान दिसत आहे, याचा कलर ह्या आंब्यासारखाच दिसत आहे. तर आपण अशाच छान छान रेसिपीसाठी नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमच्यावर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.